सोयाबीन खरेदी पुन्हा सुरू करण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने अंबाजोगाई उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केली. यावेळी त्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. सदर निदर्शने आज बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता केले आहे. यावेळी अखिल भारतीय किसान सभेचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदी करण्याची राहिली असून नोंदी केल्या आहेत, मात्र सोयाबीन खरेदीची मुदत संपवल्याने सोयाबीन खरेदी बंद आहे. त्यामुळे शेतकरी अनेक परेशानीमध्ये आहेत. त्यामुळे तात्काळ सोयाबीन खरेदी पुन्हा सुरू करावी या मागणीसाठी अंबाजोगाईच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज अखिल भारतीय किसान सभेने तीव्र निदर्शने करत उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले आहे.
अरे शेतकऱ्याला आत्महत्येच्या खाईत लोटून व्यापाऱ्यांना गलेलठ्ठ करणारे सरकार मुर्दाबाद. हमी भावाच्या फायद्यापासून शेतकऱ्याला दूर लोटून व्यापाऱ्यांचा फायदा करणारे केंद्र राज्य सरकार मुर्दाबाद. शेतकरी एकजूट जिंदाबाद. शेतकरी एकजूट जिंदाबाद. अर्ध्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचं सोयाबीन आणखी शिल्लक असतानाही खरेदी केंद्र बंद करणारं सरकार मुर्दाबाद. शेतकरी एकजूट जिंदाबाद. अरे खरेदी केलेल्या सोयाबीनचं दोन महिन्यापासून थकीत असणाऱ्या दोनशे नऊ कोटी रुपयाचं शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरण तात्काळ झालंच पाहिजे. अरे दोन महिन्यापासून खरेदी केलेल्या सोयाबीनचं बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालंच पाहिजे. हरभऱ्याच्या खरेदीचं काय होणार आहे? आमच्या आता निर्माण करत असलेल्या तुरीचं उद्या काय होणार आहे? हा खरा प्रश्न आमच्या समोर सतवतो आहे. एका बाजूला हमी भावाच्या संदर्भात तुम्ही बोलताय, घोषणा मोठमोठ्या करताय, पण अंमलबजावणीमध्ये मात्र प्रचंड दुष्काळ तुम्ही निर्माण करताय. ही गोष्ट आपल्या सगळ्यांना लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी एवढंच या प्रसंगी आपल्या सगळ्यांना सांगतो की आज आज आपण सुपामध्ये आहे, आज आपण सोयाबीन बाबतीत जातामध्ये आहे, परंतु हरभऱ्याचा आणि तुरीचा प्रश्न सुद्धा आणखी गंभीर होणार आहे. ही बाब विसरून आपल्याला चालणार नाही. आणि म्हणून आमची कळकळीची विनंती आहे, सरकार मायबाप, तुम्हाला जर थोडीही संवेदनशीलता असेल, तुम्हाला ही जर या राज्यातल्या शेतकऱ्यांची, बहुसंख्य शेतकऱ्यांची कळकळ असेल तर ताबडतोब तुम्ही या सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू कराल आणि शेतकऱ्यांच्या घरामध्ये आणि आज ढिगामध्ये असणारं सोयाबीनचा दाणा आणि दाणा सुद्धा ज्या पद्धतीनं माननीय फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला आहे की या शेतकऱ्यांच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा दाणा ना दाणा आम्ही हमी भावानं खरेदी करू, या शब्दाला तुम्ही जागा अन्यथा या बीड जिल्ह्यातला शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनात उतरेल. या जिल्ह्यात चक्का जाम हा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर होईल. आता शेतकऱ्याला कळू लागलेला आहे की जाती आणि धर्माच्या प्रश्नापेक्षा, अस्मितेच्या प्रश्नापेक्षा आमच्या लेकरा बाळाच्या जीवन मरणाचा, आमच्या लेकरा बाळाच्या खाण्यापिण्याचा, शिक्षणाचा प्रश्न ज्या सोयाबीनवरती आणि ज्या कापसावरती आणि ज्या हरभऱ्यावरती आम्ही करणार आहे, ते जर हरभरा, सोयाबीन आणि तूर जर आमचा कापूस हमी भावानं जाणार नसेल तर त्याच्यासाठी आम्ही आता रस्त्यावरती यायला तयार आहे. ही भूमिका आता शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून जातीपातीच्या पलीकडे जाऊन, पक्षाच्या पलीकडे जाऊन शेतकरी जात आणि शेतकरी पक्ष म्हणून येत्या काळामध्ये शेतकरी मोठ्या संख्येनं या हमी भावाच्या प्रश्नावरती रस्त्यावरती येईल, हा इशारा यामधून आम्ही सरकारला देतो आहे. आणि म्हणून विनंती आहे की लवकरात लवकर सोयाबीनचे खरेदी केंद्र पूर्वपणे चालू करा. सोयाबीन सर्व शेतकऱ्यांचं किमान हमी भावानं खरेदी करा. खरेदी केलेल्या सोयाबीनचे बिल या बीड जिल्ह्यातले दोनशे नऊ कोटी रुपये मागच्या दोन महिन्यापासून एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यावर पडला नाही आहे. ते तुम्ही ताबडतोब द्या. आणि जर तुम्ही खरेदी करू शकत नसाल तर भावांतर योजनेअंतर्गत हा जो हमी भाव आणि बाजारामध्ये विकलेल्या सोयाबीनच्या भावाच्या फरक मधला पैसा हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाका. या मागणीसाठी आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावरती येऊ. आणि आपण सर्व शेतकरी आज प्रतिनिधी स्वरूपामध्ये आलात, उद्या यापेक्षा मोठ्या संख्येनं आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हाल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. शेतकरी एकजूट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकरी एकजूट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.